चल माय जाते आता घरी.
हो काकी, अहो या की इकडे.
जाते बाय घरी, लय काम आहे घरी.
अहो घरचं काम करा हाय की सून, एवढी काय घाई पडली तुम्हाला?
कशाची सून आहे का गती? अवदासा आहे अवदासा, काय काम धंदा काय करीत नाही काय नाही आणि नुसती बसती या. घरी जाऊन बघते की काय कारभार करून ठेवलाय ती. जाते मग. माय माय अगं भवाने सकाळपासून तुला चार भांडेच घासणं होईल का? होय का? आ अजून भांडेच घासा लागले. स्वयंपाक कोण तुझी माय करणार आहे का भाजी भाकर?
माझी माय कशाला येईल, मीच करते की.
आ मला आडवं तिडवं बोलतीस होय का? आव कामाचा तर पता नाही आणि मायनं काय सांगितलंय का नाही? असं होतं का मोठ्या माणसाला आडवं तिडवं बोलायचं? चल घरामध्ये स्वयंपाक कर, चल. तुला सांगते कसं आहे तिला चुरू चुरू बोलायला लागलीस होय. चल. आता तुला काम नका धंदा नका काय नका, नुसती बोलत माणसाला वापस. चल चल कर लवकर स्वयंपाक. माझं लेकरू येऊन माझं लेकरू येऊन तुला स्वयंपाक झाला पाहिजे बघ. कामाची ना धामाची. धर माणसे तुला हे कुरकुरा. काय माहित मा म्या कोण्या देवाचं पाप केलं तर त्या असली भवानी माझ्या पदरात घातली या. काय माझ्या सोन्यासारख्या लेकराचा वाटोळं झालं माय. अगं ए भवानी, तुला भाकर कर पडले दिसा ना का ग? तुझ्या मायने तुला असंच भाकर शिकवलं का? कर पुस्तक करायचे?
हो, माझ्या आईने मला असंच भाकरी शिकवलं आता.
मला उलट सुलट बोलतीस होय. थांब मी तुला करायच्या शिकविते भाकरी. तुझ्या मायने तुला असल्या शिकविल्यात होय. आता बघ मी तुला भाकरी कशा शिकविते ती. इकडं घे. मला उलट सुलट बोलती. आता हे शिकवला मायना तुझ्या. अगं पालत्या पायाच्या आता गबसकीत काय करतीस का बोंबली सगळा गाव गोळा करती तर भाकरी. लेकरू माझा येईन आता.
आई ग, आई ग, आई ग.
आता आडा लागलीस होय. बोंबला आता किती बोंबलतीस. भाकरी गपचूप.
हॅलो, कोण बोलतंय?
मी तुमच्या लेकीची सासू बोलते, इन बाई तुमची.
काकी, तुमच्या इनबाईचा फोन आलाय.
बोल की मग, काय म्हणतात ऐक.
हॅलो, बोला की पाहुणी बाई.
कोण इन बाई बोलतात काय?
काकी, या तर तुम्हालाच विचारायला लागली.
बोलाय माणसं आहे तू, स्पीकरवर आवाज टाकून त्यांना काय माहिती मी बोलायले का तू बोलायली तर.
हो बोला, मीच बोलते.
काय बोला मधीच गय झिपरी, असली कसली तुझी लेक अवदासा माझ्या गळ्यात टाकलीस ग. वय ग ए भवानी, आ घरात ठेवून घ्यायची होतीस की. अगं हिला भांडे घासाय येते का काय करायला येतेच होय ग ए भवानी?
का हो, काय झालं? काय केलं माझी लेकीनं असं?
काय केलंय? अगं भवानी, तुझ्या पुरीला भांडे घासणं होते का लवकर? चार भांडे लागा दिवस लावती या.
अहो, तिला भांडे घासणं होत नाहीत होय? मग धरा तिच्या झिंज्याला आणि न्या घरात आणि हाना कुत्री वणी.
आणि हिला भाकरीला बसविलं तर सगळी भाकर करपून टाकती या. असल्या भाकरी शिकवल्याच पाहिजे ग ए भवानी हिला. कशाला लेकीला जन्म दिला ग, हिला काय शिकवाय येत नव्हतं तर?
अहो, मला काय सांगा लागलं ती भाकर करपीती म्हणून. मग धरा की तिच्या दोन्ही हात आणि तव्यावर ठेवा.
बरं बरं, हं का ग, होय ग? हा तुझ्याच मायने सांगितलंय. हा होय ग, करपीतीन का भाकरी? करपचीन, करपचीन का भाकरी करपीतीन? हा होय का, करपीतीन का आता? हा? सट्टी बी होय ग? हा कसं व्हायलंय ग?